नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. Pune Prime Newsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबईच्या वरळी परिसरातील टाइम्स टॉवरमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली. कमला मिल्स परिसरातील टाइम्स टॉवरवर या इमारतीला भीषण आग लागली असून ही घटना आज 6 सप्टेंबरला सकाळी 6:30च्या सुमारास घडली. सध्या यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाच्या 7 ते 8 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही आग का लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. टाइम्स टॉवर ही कमर्शियल इमारत असून यामध्ये रहिवासी कोणीही नाही. त्यामुळे आतमध्ये जास्त लोक अडकल्याची शक्यता फार कमी आहे. तरीही सध्या शोधकार्य आणि मुख्य करून ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.